वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सेवन्टी वन पाठ एकाहत्तर रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे धावपळ करत एकदाचे आम्ही कार्यालयात वेळेवर येऊन पोहोचलो स्वातीला जरा माझी मदत लागेल तेव्हा मी तिकडे जाते तुम्ही ऐका मुलांच्या गप्पा सो मेनी पीपल वॉट अ क्राऊड सो मेनी पीपल there must be around 400 people 400 400 maybe 600 do you know all of them not all sarvanna nahi that means you know most of them yes we know most of these people see they're looking at me manje kay manje te they are looking at my dhoti. Nahi, is a They are saying, Who is this man? Are you sure? Not because of my dhoti? Of course not. You are looking nice in the dhoti. Look at that woman. Who is she? She is a sarpanch. Oh, sarpanch. You have a woman, sarpanch. Is she a good sarpanch? गुड सरपंच रंजना लुकताील कम नाव डू यू वांट शरबत और टी और कॉफी यस प्लीज गिम ई सम शरबत आई विल गट सम फॉर यू रंजना वेर व्हर यू आय वेंट टू मीट माय मावशी लata मावशी माझी लाड कि मावशी हे गे शरबत नमस्ते नमस्ते वी यू हेव टी ओ कॉफी ओ शरबत आय हेव सम शरबत थँक्स ओके Good. Good. Who is he? He is Swati's uncle. Very nice of him to talk to me in English. Sharad can you see that man? That one in a blue shirt? No, the man standing next to the door. Yes, I can see him. Who is he? He is a doctor. Amcha gaavatle prasiddha doctor ahet. Oh, I see. Who is that woman? She is wearing a pink sari. Can you see her? She looks very angry. <laughs> that is Swati aunt. She is always angry. Swati Thai, what is she hai. Sharad Dada, can you see that small girl? She is wearing a red frock. Yes, I can see her. Who is she? शी इज स्वातीताईज सिस्टर्स डॉट डॉट म्हणजे मुलगी सन म्हणजे मुलगा बरोबर हो पण गमत बघ संतोष आपण मराठीत म्हणतो ती मुलगी आहे किंवा ती स्वातीताई च्या बहिणीची मुलगी आहे पण इंग्रजीत तसं नसत वेगळे शब्द आहेत ती मुलगी आहे दॅट इज अ

पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल मदर म्हणजे आई फादर म्हणजे वडील वाईफ म्हणजे बायको हजबंड म्हणजे नवरा ब्रदर म्हणजे भाऊ सिस्टर म्हणजे बहीण सन म्हणजे मुलगा डॉट म्हणजे मुलगी आंट आंट किंवा आंटी म्हणजे काकू मामी मावशी किंवा आत्या अंक म्हणजे काका किंवा मामा ग्रँड मदर म्हणजे आजी ग्रँडफादर म्हणजे आजोबा रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आज एक वेगळ्या प्रकारचा सराव करूया हं आपल्या नातेवाईकांना इंग्रजीत काय म्हणतात ते तुम्ही आत्ताच ऐकलत त्यापैकी मी एक एक शब्द मराठीत सांगीन आणि तो शब्द इंग्रजीत वापरून एकेका मुलाने इंग्रजी वाक्य तयार करायचं म्हणजे बघा हं मी जर म्हणाले आजी आजीला इंग्रजीत म्हणतात ग्रँड मादर तर वाक्य असं तयार करू शकाल माय grandmother lives in इन पुणे किंवा माय has a हॅज अ ब्लू सारी किंवा माय to eat mangoes. टू ईट मॅंगोज असं कोणतंही वाक्य तुमचं वाक्य बरोबर आहे का ते टीचर तुम्हाला सांगतील घंटा वाजली की एक जण उभं राहील मी दिलेला मराठी शब्द ऐक त्या शब्दाला इंग्रजीत काय म्हणायचं ते सांग आणि तो शब्द वापरून इंग्रजी वाक्य तयार कर पहिला शब्द आहे आई आईला इंग्रजीत काय म्हणतात ते तुला माहीतच आहे मग तो शब्द वापरून इंग्रजीत वाक्य कर बघू उभं असलेल्या मुलांनी मदर हा शब्द वापरून बरोबर वाक्य तयार केलं ना जसं माय मादा लाइक्स टू सिंग छान आता दुसरं मूल तयार तुझा शब्द आहे भाऊ भावाला म्हणतात ब्रदर ब्रदर हा शब्द वापरून इंग्रजीत वाक्य तयार केलं का गुड. तुझा शब्द आहे आजोबा हा शब्द इंग्रजीत वापरून वाक्य सांग ग्रँड फादर म्हणजे आजोबा दिस इज माय ग्रँड फादर्स शर्ट असं कोणतंही वाक्य तयार करू शकता आता जरा वेगळ्या प्रकारचा सराव करायचा आहे घंटा वाजली की एकानी उभं राहायचं आहे एक मूल तयार मी इंग्रजीत सांगीन, ते वाक्य मराठीत म्हण उषा आंटीज डॉटर लाइक्स टू डान्स उषा मावशीच्या मुलीला नाच करायला आवडतं उषा आंटीज डॉटर लाइक्स टू डान्स लक्षात आहे ना आंट किंवा आंटी म्हणजे मावशी काकू मामी किंवा आत्या तुम्ही तुम्हाला हवं तसं वाक्य तयार करू शकता आणि डॉटर म्हणजे कोणाची तरी मुलगी आता दुसरं मूल ह्या वाक्याचा मराठी अर्थ सांग अनिल अंकल्स सन प्लेज फुटबॉल अनिल काकाचा मुलगा फुटबॉल खेळतो अनिल अंकल्स सन प्लेज फुटबॉल शाबास अंकल म्हणजे काका किंवा मामा आता दुसरं कोणतरी वाक्य ऐक आणि मग मराठीत म्हण उषा आंटीज हजबंड इज अ फार्म वर्कर हजबंड म्हणजे नवरा उषा मावशीचा नवरा शेतमजूर आहे उषा आंटीज हजबंड इज अ फार्म वर्कर आता दुसरं कोणतरी हे वाक्य मराठीत म्हण अनिल अंकल्स वाईफ इज अ डॉक्टर वाईफ हा शब्द कळला का मी म्हणाले अनिल काकाची बायको डॉक्टर आहे अनिल अंकल्स वाईफ इज अ डॉक्टर शाबास आता पुढची पंधरा मिनिटं नातेवाईकांबद्दल असाच इंग्रजीत बोलण्याचा सराव टीचर घेतीलच आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात